अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात बाळा तुझे जे काही निर्णय या दिवसामध्ये घेत आहे त्या सर्व काही निर्णयांमध्ये माझ्या आशीर्वादांची क्षमता तुझ्यासोबत आहे आणि म्हणूनच तो निर्णय योग्य दिशेने तू घेऊ शकणार आहेस बाळा या दिवसांमध्ये तुझ्या अडचणी किती मोठ्या आहेत याकडे दुर्लक्ष कर आणि तुझा देव किती मोठा आहे तुला आशीर्वादित करत आहे याकडे लक्ष पुरव येणारे दिवस तुझ्यासाठी आनंद सुख समाधान आणि खूप काही असे परिवर्तन घेऊन येत आहेत ज्यासाठी तुम्ही तयार असावे आता येणारे नवीन वर्ष तुमच्यासाठी तुम्ही जे काही मागत आहात ते घेऊन येत आहे बाळा मी तुमचा रक्षण करता आहे कोणतीही अडचण तुम्हाला फसवणार नाही मनात निरंतर सकारात्मक विचार ठेव तुमचे विचार खूप असीम आहेत त्यात खूप ताकद आहे तुम्ही जसे विचार कराल तसेच आयुष्य तुम्हाला मिळेल म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करत रहा प्रयत्न केल्याने तुमच्या आयुष्यात तुम्ही ते सुख समाधान आणि शांतता प्राप्त करणार आहात नकारात्मक ऊर्जेला तुमच्याजवळ येण्यापासून रोखण्यासाठी तुम्ही निरंतर सकारात्मक विचार केले पाहिजे तुम्हाला जे काही प्राप्त नाही त्याबद्दल जास्त विचार करण्यापेक्षा तुमच्याजवळ काय आहे मग ते नाते असो तुमचे आवडते काम असो किंवा तुमच्याजवळ असलेले सगळं काही सुख असो याचा विचार करा त्यामुळे तुम्ही अधिक सकारात्मक व्हाल स्वतःची प्रेरणा व्हा तुमच्या यशासाठी दुसऱ्यांची वाट पाहू नका स्वतः मन सकारात्मकतेने भरा आणि पुढे पाऊल टाकत रहा जर तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत असाल तर नेहमी स्वतःला सांगा की माझं भविष्य चांगलंच आहे आणि मी चांगलं करणार आहे माझा देव माजा सोबत आहे तुमच्या सकारात्मक विचारांनी तुमचे आयुष्य बदलून जाईल बाळा धैर्य ठेवा संयम ठेवा कारण तुम्ही सर्व काही करू शकता जे तुम्ही इच्छित आहात इच्छा चांगल्याच करा कारण त्यामुळे तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन होईल ज्यासाठी तुम्ही खूप काही देवाकडे मागत आहात होय तुम्ही त्यासाठी तयार केले जात आहात मी तुमचे रक्षण करत आहे मी तुमचा पिता आहे मी तुम्हाला सांभाळत आहे मग आता कसलीही काळजी करण्याचे कारण नाही मी तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आलेलो आहे मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे तुम्ही जीवनातील ज्या काही गोष्टींसाठी जे काही नियोजन करत आहात ते सर्व काही चांगल्या प्रकारे पुढे जात आहे त्यावर विश्वास ठेवा प्रियभक्तांनो तुमचे आयुष्यात आता एक चमत्कारिक बदल घडणार आहे तुमचे आयुष्य चमत्कारिक वळणावर आहे स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहेत पुढील काही दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ येत आहेत तुम्ही ज्या गोष्टींची वाट आजपर्यंत पाहिली आहे ते उज्ज्वल भविष्य आता तुमच्या पुढे समृद्धीसह तुम्हाला प्राप्त होणार आहे तुमची आर्थिक समस्याही संपणार आहे तुम्हाला आर्थिक स्थिरता प्राप्त होणार आहे स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनात समृद्धी आणि ऐश्वर येत आहे त्यासाठी स्वतःला तयार करा ते सर्व काही सुख तुम्हाला प्राप्त होत आहे त्यासाठी स्वतःला तयार करा देव तुमच्या अडचणी संपवून तुम्हाला सुखाचा मार्ग दाखवत आहेत तेव्हा संकटापासून दूर जाण्यासाठी तयार व्हा स्वतःला तयार करा विश्वास ठेवा की तुमच्या देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला प्राप्त होत आहे देव तुमच्यासाठी असे दार उघडत आहे जे तुम्ही तुमच्यासाठी आनंदाचा प्रकाश तुमच्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाने अनुभव करणार आहात तुमचे आर्थिक जीवन समृद्ध होईल तुम्हाला मिळालेली संधी प्रत्येक वेळी तुमचे जीवन पुढे नेईल स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत तुमच्या अडचणी तात्पुरत्या आहेत पण माझा आशीर्वाद कायम तुमच्या बरोबर असेल तुमच्या जीवनात चमत्कार घडवण्याची ताकद आहे फक्त श्रद्धा ठेवा आणि माझा अनुभव घ्या स्वामी म्हणतात बाळा जर तू माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर मी जे काही तुला सांगत आहे त्यावर विश्वास ठेवायला हवा कारण येणारे आशीर्वाद हे तुझ्या आयुष्यात चमत्कार घडवतील तुझे जीवन उजळून निघेल आणि सर्व काही आनंदित होईल मी स्वार्थी देव नाही स्वामी म्हणतात तुमच्या अडचणीचे उत्तर फक्त तुमचे आत्मबल आणि माझ्यावर असलेली श्रद्धा आहे लक्षात ठेवा मी विपुलतेचा आणि समृद्धीचा देव आहे मी तुमचं जीवन एका चमत्कारिक वळणावर नेऊन ठेवेन जिथे फक्त आनंद आणि यश असेल कधी कधी तुमच्या डोळ्यासमोर असलेले सोपे मार्ग तुम्हाला दिसत नाहीत कारण तुम्ही फक्त संकटावर लक्ष केंद्रित करता पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की त्या खूप काही त्रासांकडे लक्ष देऊ नका त्या कठीण काळावर लक्ष देऊ नका त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केले तर तुम्ही तिथे स्थिर व्हाल आणि कठीण काळ संपणार आहे त्या कठीण काळाकडे लक्ष न देता त्या उत्तराकडे लक्ष द्या जे जिथे तुम्हाला ते प्राप्त होईल त्या समस्यांकडे लक्ष देऊ नका कारण ती तात्पुरती असेल स्वामी तुमच्यासाठी अनेक मार्गाने सुख समाधान आरोग्य देत आहेत ते तुम्ही स्वीकार करावे आणि आनंदी राहावे कधी कधी अडचणी तात्पुरत्या दिसत असतात पण माझा आशीर्वाद कायम तुमच्या बरोबर असेल तुमच्या जीवनात चमत्कार घडवण्याची ताकद माझ्याकडे आहे फक्त श्रद्धा ठेवा आणि माझा अनुभव घ्या प्रिय मुलांनो पुढील सात मिनिटात तुम्हाला महत्त्वाचे संदेश देणार आहे जे तुमचं जीवन उजळवतील मी स्वार्थी देव नाही माझे कार्य आहे तुम्हाला सुख समाधान प्रेम आणि समृद्धीच्या प्रवाहात नेणे -ने। तुम्हाला तुमचं सर्वोत्तम रूप दाखवणे हेच माझे उद्दिष्ट आहे तुम्ही जर या क्षणाला माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकार करा कारण हे सर्व काही तुमच्यासाठी घडवले जात आहे तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळवण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आलो आहे तुमच्यातील आणि माझ्यातील सुसंवाद सुरू आहे त्यामुळे तुम्ही तुमचा आत्मविश्वास वाढवा यासाठी मी सकारात्मक बोल तुम्हाला देत आहे बाळांनो तुम्ही जे काही करत आहात त्यात चांगले कर्म अधिक करा गोष्टींना कधी कधी वेळ लागत असेल तर घाबरू नका सर्व काही तुमच्या दिशेने चालत येईल कोणतीही अडचण असो ती आता संपेल तुमच्या अडचणीचे उत्तर फक्त तुमचे आत्मबल आणि माझ्यावर असलेली श्रद्धा आहे लक्षात ठेवा मी विपुलतेचा आणि समृद्धीचा देव आहे मी तुमचे जीवन एका चमत्कारिक वळणावर नेऊन ठेवीन जिथे तुम्ही तुमचा आनंद प्राप्त कराल कधी कधी तुमच्या डोळ्यासमोर असलेले सोपे मार्ग तुम्हाला दिसत नाहीत कारण तुम्ही फक्त त्या संकटावर आणि त्या अडचणीवर लक्ष केंद्रित करता त्यामुळे मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की त्या संकटावर आणि त्या दुःखाकडे लक्ष देत बसू नका त्याकडे त्यांना कुरवाळत बसू नका कारण पुढील क्षण येणारा तुमच्यासाठी कोणता आनंद घेऊन येत आहे हे तुम्हाला माहीत नाही म्हणून त्यावर विश्वास ठेवा की जे तुमच्यासाठी येत आहे ते सर्वोत्तम आहे आनंदाचा प्रवास तुमचे जीवन व्यापून टाकेल देवावर विश्वास ठेवा आपल्या जीवनातील प्रत्येक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी देवावर विश्वास ठेवणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे देव आपल्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडतो आपण फक्त आपल्या कृतीत सातत्य ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहायला हवे संकटे आली तरी तो आपल्याला बळकट बनवण्यासाठी पाठवत असतात यावर विश्वास ठेवा जो देतो तो, तो सांभाळतो हा भाव ठेवून कार्य करत रहा, रोज सकारात्मक विचार करा आपले विचार आपल्या जीवनाचे प्रतिबिंब असतात रोज सकाळी सकारात्मक विचाराने दिवसाची सुरुवात करा आजचा दिवस माझ्यासाठी आनंदाचा आणि फलदायी असेल असे स्वतःशी असे म्हणा नकारात्मक विचार टाळा नकारात्मक गोष्टी करणे टाळा आणि जे कोणी नकारात्मक नेहमी बोलत असतात त्यांच्यासोबत राहणेसुद्धा सोडा कारण ते निरंतर नकारात्मक बोलून तुमच्यात ते नकारात्मक भाव निर्माण करून तुम्हाला मागे खेचू इच्छितात ते तुमचे शत्रू समजा आणि त्यांच्यापासून निरंतर दूर राहण्याचा प्रयत्न करा तुम्ही जितके वेळा सकारात्मक विचार कराल तितकेच सकारात्मक लोकही तुमच्या जवळ येतील तुम्हाला त्यांचे सकारात्मक विचारही पटतील आपल्यासोबत ऊर्जा निर्माण करणारे सकारात्मक बोलतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही ध्येय प्राप्त करू इच्छिता ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला त्या मार्गाची निवड केली जाते आणि तुम्ही त्या मार्गावर चालू लागतात देवावर विश्वास ठेवा आपल्याला यशाकडे नेणारे महत्त्वाचे साधन आहे जर तुम्हाला तुमचे जीवन बदलायचे असेल तर प्रथम स्वतःवर आणि तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा चांगल्या गोष्टींचे आकर्षण करण्यासाठी तुमच्या विचारांमध्ये आणि कृतीमध्ये एक संगता ठेवा स्वतःला रोज प्रेरित करा मी हे करू शकतो आणि ते साकार करण्यासाठी धैर्याने पुढे जा श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुम्हाला यशाकडे नेईल प्रियभक्तांनो अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्यासाठी जबाबदारी स्वामी घेत असतात आणि स्वामी तुम्हाला सांगतात तुमचे भवितव्य चांगले आहे उद्याचा दिवस तुम्हाला नवीन दिशा देईन काही लोक तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील पण मी तुमचे संरक्षण करीन तुमचे नुकसान करणाऱ्या प्रत्येकाच्या योजना अयशस्वी होतील आणि तुम्ही विजयी ठराल देवमंतात जर माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेवला तर तुझ्या आयुष्यात ते खूप काही परिवर्तन घडेल पुढच्या टप्प्यावर तुला माझे आशीर्वाद चमत्कारी आशीर्वाद प्राप्त होतील या बदलासाठी स्वतःला तयार ठेवा फक्त श्रद्धा ठेवा आणि माझ्या मार्गदर्शनाचा अनुभव घ्या स्वामींचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत जर तुम्ही आज आजारपणातून संकटातून खूप निराश झाली असाल तर निराश होऊ नका कारण देव कधीही चमत्कार करतील जर तुम्ही विश्वास केला तर ते चमत्कार तुमच्यासोबत घडू लागतील तुमच्या दिशेने सुख समाधान आरोग्य आणि आनंद याची प्राप्ती होईल चमत्कार घडू लागतील ते कधी होतात हे कोणीही सांगू शकत नाही जेव्हा तुम्ही खूप मनापासून देवावर विश्वास ठेवता श्रद्धेने देवाला हाक मारता देवाला प्रार्थना करू लागतात तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात देव म्हणतात मला अगदी तू जर विश्वास केलास तर पुढल्या क्षणीसुद्धा तुझ्यासोबत चमत्कार घडू लागतील कारण तू विश्वास केला आहे माझ्या भविष्यावर माझ्या आशीर्वादांवर जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही अंधारातून चालत नाही त्याच्या जीवनात ते सकारात्मक परिवर्तन तो अनुभव करू लागतो चमत्कार घडू लागतात तुझे आरोग्य सुधारेल आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल आणि नाते संबंध प्रेमाने भरून जातील जे नाते तुटलेले आहेत ते देखील जोडून येतील तुमच्या सुसंवाद घडू लागतील आव्हानांना सामोरे जाण्याचे धाडस मिळेल आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुला यश मिळेल देवमंतात बाळा आरोग्याचे संरक्षण तुला आता प्राप्त होणार आहे तू तु आता तुझ्या आरोग्याची चिंता करू नकोस फक्त मना चांगले विचार कर तुझे शरीर बलवान आहे तू शरीराने ते सर्व काही करू शकत आहे जे आजपर्यंत करू शकला नव्हतास ज्यांना ज्यांना जी काही व्याधी आहे त्या टळतील त्यांचे दुखणे बरे होईल ते त्या त्रासातून मुक्त होतील आणि त्यांना सुख समाधान आणि आरोग्याची प्राप्ती होईल देवंतात खूप काही जण आर्थिक भरभराट प्राप्त क होण्यासाठी खूप काही प्रयत्नही करत आहेत त्यांच्या दिशेने माझे आशीर्वाद येत आहेत तुम्हाला तो लाभ मिळेल तुमच्या बँक खात्यात समृद्धी भरेल तुम्हाला नवीन संधी चालून येतील त्यामुळे आर्थिक लाभ प्राप्त होईल नवीन संधी मिळतील तुमचे खूप काही कर्जही फिटेल आणि तुम्ही आर्थिक स्थिरता प्राप्त कराल जी तुमच्या पिढ्यानपिढ्या पेड़ा चालेल तुमच्या जीवनातील दुःखद अनुभव तुम्ही विसरून जाल आणि सुखद अनुभव घ्याल आणि तुमच्या आयुष्यात ते सर्व काही परिवर्तन जे तुमच्यासाठी तुमच्या सुखासाठी होत आहे ते तुम्ही अगदी पुढल्या क्षणालासुद्धा अनुभवणार आहात सर्व काही तुमच्यासाठी चांगलेच घडणार आहे यावर विश्वास ठेवा स्वतःला या, या आशीर्वादांसाठी तयार करा मी स्वच्छ आहे मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे कमेंट करा माझा देव महान आहे देवाचे आशीर्वाद निरंतर माझ्या दिशेने येत आहेत हे मला माहीत आहे स्वामी तुमच्या सर्व काही अडचणी दूर करून तुम्हाला प्रगतीची दिशा देऊन सुख समृद्धी आरोग्याने तुमचे जीवन परिपूर्ण केले जावं हीच स्वामी चरणी प्रार्थना सर्व काही तुमच्या स्वप्नांना स्वामी पूर्ण करोत आणि तुमच्या मुलाबाळांना समृद्धी आणि आरोग्य देऊत हीच चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींच्यानी अर्पण करते आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ